शिवसेना नेते Gajanan Kirtikar यांची पक्षातून त्वरित हकालपट्टी करावी अशी मागणी पत्राद्वारे शिवसेना उपनेते Shishir Shinde यांनी केली आहे. पक्षविरोधी कारवाई केल्यानं कीर्तिकरांना पक्षातून निरोपाचा नारळ द्यावा अशी मागणीच त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या पाचव्या टप्प्यातील मतदानाच्या दिवशी Gajanan Kirtikar आणि त्यांच्या पत्नीनं पक्षविरोधी वक्तव्य करून विरोधी पक्ष ठाकरे गटाची बाजू घेतली आहे. त्यामुळे मातोश्रीचे लाचारश्री होणाऱ्यांना पक्षातून त्वरित बाहेरचा रस्ता दाखवावा अशी मागणीच शिशिर शिंदेंनी केली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, आपल्याशीच म्हणजे झी चोवीस तासशीच मतदानाच्या दिवशी संवाद साधलेला होता Gajanan Kirtikar आणि त्यांच्या पत्नीनं. मात्र या सगळ्यानंतर आता शिशिर शिंदेंची एक मागणी समोर येते कीर्तिकरांची हकालपट्टी करण्यासंदर्भात. काय प्रतिक्रिया, काय अधिकची माहिती? तर पुन्हा एकदा आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. मात्र एक महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे शिशिर शिंदेंनी मुख्यमंत्री शिंदेंकडे एक महत्त्वाची मागणी केलेली आहे. कीर्तिकरांची हकालपट्टी करा अशी मागणी त्यांनी पत्राद्वारे केलेली आहे. पक्षविरोधी वक्तव्य केल्याचा दावा त्यांनी या पत्रातून केलेला आहे. मुख्यमंत्र्यांना पत्र शिशिर शिंदेंनी लिहिलेलं आहे. पक्षविरोधी वक्तव्य Gajanan Kirtikar यांनी मतदानाच्या दिवशी केलेला आहे असा दावा करत, असा आरोप करत शिशिर शिंदेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे कीर्तिकरांच्या हकालपट्टीची मागणी केलेली आहे. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, झी चोवीस तासशीच बोलताना Gajanan Kirtikar यांनी काही वक्तव्य केलेली होती आणि या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर आता शिशिर शिंदेंनी कीर्तिकरांच्या हकालपट्टीचीच मागणी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
नक्की, जेव्हा पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडत होतं त्याच दिवशी झी चोवीस तासशी बोलताना Gajanan Kirtikar आणि त्यांच्या पत्नी मेघना कीर्तिकर यांनी आपली भावना जी आहे ती व्यक्त केलेली होती आणि त्यावेळेस मेघना कीर्तिकर यांनी काही वक्तव्य जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्या विरोधात केली होती आणि त्याची नाराजी व्यक्त करत शिवसेना उपनेते शिरीष शिंदे यांनी आता Gajanan Kirtikar यांच्या विरोधात पत्र लिहून त्यांची पक्षातून हकालपट्टी करा अशी मागणी जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेली आहे. त्याचसोबत त्यांना जर मातोश्रीकडे जायचं असेल तर त्यांना जाऊ द्या अशी सुद्धा मागणी त्यांनी आपल्या पत्राद्वारे केलेली आहे. खरं तर मेघना कीर्तिकर यांनी असं म्हटलं होतं की Gajanan Kirtikar यांच्या भूमिकेला आम्ही विरोध केलेला होता, मात्र तरी सुद्धा त्यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला आणि आम्हाला ते आवडलं नाही. मात्र दुसरीकडे Gajanan Kirtikar यांनी असं म्हटलं की जरी मी आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलो तरी मी माझ्या मुलाच्या विरोधात प्रचार केलेला आहे, माझं मतदान सुद्धा मी धनुष्यबाण या चिन्हाला केलेला आहे, मात्र कुठेतरी माझ्या पक्षा माझ्या भूमिकेला माझ्या घरातल्या घरातल्या सदस्यांनी विरोध केलेला होता. माझा आता अजितदादा सारखं झालेला आहे, मी घरामध्ये एकटा पडलोय अशी त्यांनी भूमिका व्यक्त केलेली होती. आता शिरीष शिंदे यांनी नाराजी व्यक्त करत थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे हकालपट्टीची मागणी केलेली आहे.
आता कशा पद्धतीने गजानन कीर्तिकर याला उत्तर देतात, का ते काय प्रतिक्रिया देतात हे बघणं महत्त्वाचं असेल. आणि एकनाथ शिंदे नक्की काय भूमिका घेणार?
नक्कीच नक्कीच याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहणार आहोतच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर आपल्या सोबत फोन लाईनवरून स्वतः गजानन कीर्तिकर जी जोडले गेलेले आहेत. गजानन कीर्तिकरजी, स्वागत आहे आपल्या झी चोवीस तास मध्ये. तुमच्या म्हणजेच गजानन कीर्तिकर यांची पक्षातून हकालपट्टी करा अशी मागणी करणारं पत्रच शिशिर शिंदेंनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. तुमची पहिली प्रतिक्रिया?
काय त्यांनी म्हटलं त्याच्यामध्ये?
त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की मतदानाच्या दिवशी तुमच्याकडून आणि तुमच्या कुटुंबियांकडून पक्षविरोधी वक्तव्य झाली आहेत.
अच्छा, वक्तव्याबद्दल, ठीक आहे, हरकत नाही. हॅलो, नाही नाही, कसं आहे, प्रचार काळामध्ये आमचा जो उमेदवार आहे रवींद्र वायकर, त्यांच्या विरोधात नाही किंवा माझा मुलगा अमोल कीर्तीकर लढतोय त्याच्या बाजूने अशी कुठलीही भूमिका मी घेतलेली नाही, कळलं की नाही?
हा हा बोला ना बोला ना. हम्म हम्म
आणि आता बोलण्याचा विषय असा आहे की काही गोष्टी चॅनेलमध्ये विचारल्या जातात, त्याला मत मला मांडावं लागतं. ते मत मांडणं म्हणजे पक्षविरोधी कृती मी केली असं होऊ शकत नाही.
हम्म
आणि त्यातून जर समजा मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे त्यांचं जर पत्र गेलेलं असेल, त्यांनी जी काही भूमिका घ्यायची असेल त्या भूमिकेला आणि त्याला त्यांना जर स्पष्टीकरण माझ्याकडून माहिती पाहिजे असेल तर स्पष्टीकरण द्यायला मी तयार आहे.
हम्म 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 आतापर्यंत पक्षाकडून या संदर्भात कुणीही तुमच्याकडे संपर्क साधलाय का?
नाही,
मतदानाच्या दिवसानंतर तुमचा पक्षातल्या नेत्यांशी किंवा थेट मुख्यमंत्र्यांशी काही संवाद, संपर्क?
नाही झाला मुलं.
हा, एक एक आणखी एक महत्त्वाचा असं आहे की तुम्ही म्हणताय प्रचार केलेला आहे मी, जे आमचे पक्षाचे उमेदवार होते तिथला, मात्र त्याबाबत सुद्धा साशंकता अनेकदा व्यक्त केली जात होती, मग याकडे तुम्ही कसं पाहताय?
बघा, संशय व्यक्त करायचा असेल तर मला काय त्याची पर्वा नाही. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, पक्षाच्या मीटिंगमध्ये मी सांगितलेलं आहे, मी प्रामाणिकपणे कळलं की नाही माझ्या पक्षाशी द्रोह करणार नाही, कळलं की नाही?
हम्म
आणि एवढं सगळं करून देखील कोणतरी चुगली करणार, कोणतरी संशय व्यक्त करणार, कळलं की नाही, हे मला चालणार नाही.
हम्म
आणि तशाच पद्धतीने माझ्या कृतीकडे बघणार असेल, कळलं की नाही, तर त्याची पक्षाने व्यवस्थित माहिती घ्यावी, माझ्याकडून स्पष्टीकरण करून घ्यावं आणि निर्णय घ्यावा.
हम्म हम्म गजानन कीर्तिकरजी, हाच मुद्दा घेऊन आपल्यासोबत फोनलाईनवरून आता शिशिर शिंदेजी जोडले गेलेले आहेत. शिशिर शिंदेजी, जे पत्र तुम्ही पाठवलेलं आहे मुख्यमंत्र्यांना त्याच्यावर Gajanan Kirtikar असं त्यांचं असं म्हणणं आहे की मी प्रचार तर आपल्याच उमेदवाराचा केलेला आहे, म्हणजे रवींद्र वायकर यांचाच केलेला आहे,
हो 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 हो
तर कुठेही माझं पक्षविरोधी वक्तव्य सुद्धा नाहीये.
नाही, एक अगदी काल त्यांनी गजाभाऊ हे आमचे नेते आहेत आणि नेत्यांनी शिवसैनिकांसमोर आदर्शवत असंच वागायला पाहिजे आणि गजाभाऊंसारख्या ज्येष्ठ नेत्यांकडून आमची तीच अपेक्षा आहे.
हम्म हम्म हम्म
आणि काल मात्र गजाभाऊ ज्या पद्धतीने बोलले ते आणखी एकनाथराव शिंदे साहेबांनी त्या अमोल कीर्तीकरला आमिष दाखवली, विधान परिषद देतो म्हणून सांगितलं, अमोल कीर्तीकर त्याला बदले नाहीत, हे काही सांगायची गरज नव्हती ना. तुम्हाला अमोल कीर्तीकर हा तुमचे चिरंजीव आहे, तुम्ही त्यांचं कौतुक जरूर केलं पाहिजे, परंतु त्याचबरोबर आपल्या नेत्याची कशासाठी बदनामी करायची, त्यांची कशाला निंदा नाराजी करायची, एवढाच प्रश्न आहे.
हम्म
माझं आणि गजाभाऊंचं आम्ही दोघेही शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत, शिवसैनिक आहोत आणि मी एका शिस्तीत वागणारा कार्यकर्ता आहे आणि ती शिस्त नेत्यांनी स्वतः घालून द्यायला पाहिजे आणि त्या पद्धतीने नेत्यांनी वागायला पाहिजे. पक्षहिताला बाधा येईल, शिवसैनिकांच्या मनात संभ्रम निर्माण होईल अशा पद्धतीने शिवसेनेच्या नेत्यांनी वागू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
शिशिर शिंदेजी, तुमचं हे म्हणणं आहे त्याबद्दल गजानन कीर्तिकरांना काय वाटतंय? गजानन कीर्तिकरजी, तुम्ही ऐकलं असेलच शिशिर शिंदेजी काय म्हणाले एका तुमच्या त्या वक्तव्याबद्दल, काय भूमिका तुमची त्याबद्दल?
हो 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 भूमिका म्हणजे बघा, Shishir Shinde जुना सहकारी आहे माझा.
हम्म
ज्या पक्षशिस्तीमध्ये मी वाढलो त्याच पक्षशिस्तीमध्ये ते वाढले, कळले की नाही? बोलण्यामध्ये असं झालं की अमोल कीर्तीकर आता निवडून आले तर एकनाथ शिंदेकडे येतील, अशा तऱ्हेचं एका पत्रकारांनी मला विचारलं.
हम्म
मी म्हटलं अजिबात नाही, म्हटलं तो कट्टर आहे, निष्ठावंत आहे, त्याला प्रत्यक्ष एकनाथ शिंदे यांनी सुद्धा भेटून येण्याचं आमंत्रण दिलेलं होतं, त्याला एम एल सी पण करण्याचं ऑफर दिलेली होती, ती आमिष वगैरे असं बोललेलं नाही, आलं लक्षात.
हम्म
आणि त्याच्यामुळे पक्षद्रोह झाला किंवा पक्षशिस्त बिघडली असं मी समजत नाही.
गजानन कीर्तिकरजी, मात्र याच्यातच शिशिर शिंदेंना असं वाटतंय की यातून नेत्यांची बदनामी होते, नेत्याची बदनामी होते.
तुमच्या काय प्रश्नाला अर्थ नाहीये.
शिशिर शिंदेजींनी असं म्हटलेलं आहे की तुमच्या त्या वक्तव्यामुळे नेत्यांची बदनामी होते, पक्षाची बदनामी होते.
नाही नाही काय ऐका, हे बघा ऐका, हे काय करता माहिती आहेत ना तुम्ही चॅनलवाले, तुम्हाला काहीतरी टोकाचं ऐकायचं असतं आणि त्याच्यावरती तुमचा टी आर पी वाढवायचा असतो.
गजानन कीर्तिकरजी, थोडंसं थांबवतेय, मला तुम्हाला थोडं थांबवावं लागतंय कारण यातलं कुठलंच वक्तव्य मी करत नाही आहोत, आम्ही करत नाही आहोत. शिशिर शिंदेंनीच आत्ता तशा स्वरूपाचं वक्तव्य केलं जे मी
पण झालं ना, मी बोललो की नाही? मी ऐका, त्यांनी सांगितलं, त्यांनी त्यांनी त्यांचं मत सांगितलं, माझं मत मी दिलं, संपला ना विषय. आणखीन किती चाळ होता तो?
ठीक आहे, तुमचं जी काही भूमिका तुम्ही मांडलेली आहे तर शिशिर शिंदेजी तुम्ही
काय पुरे आहे ना तेवढी जनतेला तेवढी पुरे आहे.
शिशिर शिंदेजी तुम्ही सुद्धा ऐकलं असेलच गजानन कीर्तिकर काय म्हणाले, तर त्याने तुमचं समाधान झालं असेलच असं गजानन कीर्तिकरांना वाटतंय.
हो हो नाही, मला एक स्पष्ट म्हणायचं आहे की याच्यामध्ये गजानन गजाभाऊ आणि माझ्यामध्ये आप म्हणजे आपसात कोणतीही स्पर्धा नाही, आमची आपसात कोणत्याही प्रकारचा वैभव नाही किंवा आमच्या पक्षाचं नुकसान होईल अशा प्रकारची कोणतीही भावना माझ्या मनात नाही. माझं फक्त एकच म्हणणं आहे की आता या विषयावर माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे भूमिका घेतील, ते गजाभाऊंशी बोलतील आणि हा विषय संपेल असं मला वाटतं.
बरोबर आहे, एकदम एकदम बरोबर आहे.
तर गजानन कीर्तिकर, हां,
हो, ऐकलं का? ऐका, त्यांनी व्यवस्थित सांगितलं, त्याच मार्गाने हे जे काय आहे प्रकरण ते हाताळलं जाईल.
मग आता तुमच्या दोघांपैकी मुख्यमंत्र्यांकडे संपर्क कधी साधला जाणार आहे? गजानन कीर्ती
आता ते ते आम्हाला नाही सांगता येणार, ते साधतील.
शिशिर शिंदेजी, गजानन कीर्तिकरांनी म्हटलेलं आहे, मगाशी बोलताना ते म्हणालेले होते की कुठेही पक्षाविरोधात प्रचार सुद्धा केलेला नव्हता आणि आता सुद्धा ते म्हणतायत की कुठेही पक्षाची बदनामी होईल असं कोणत्याही स्वरूपाचं वक्तव्य सुद्धा नव्हतं. मग आता तुमचा गैरसमज झालेला आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मी माझा गैरसमज झाला नाही. मी तुम्हाला स्पष्ट परत एकदा सांगतो की याच्यात आता मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते शिंदे साहेब हे गजाभाऊंशी बोलतील आणि हा विषय संपुष्टात येईल. याच्यामध्ये मी आणि गजाभाऊने आपसात वाद करणं जाहीरपणे हे सुद्धा पक्ष शिस्तीला योग्य धर होणार नाही. बरं,
नक्कीच. मग
ठीक आहे,
हा
मुख्यमंत्र्यांशी तुम्ही पत्र तर लिहिलेलं आहेच, मात्र मुख्यमंत्र्यांकडून किंवा मुख्यमंत्री कार्यालयाकडून
ठीक आहे. ऐका ऐका ऐका, हो
हो
किंवा पक्षाच्या कोणत्याही मोठ्या नेत्याकडून त्या संदर्भात तुम्हाला काही
ते होईल आता सगळं. आता मी काय म्हटलं, आता सकाळ झालेली आहे, आता सगळं व्यवस्थित होईल.
ऐका, हे बघा, शिशिर शिंदे शिशिर शिंदे हे आता काय करतायत, जाहीरपणे आपल्याला वाद घालायला लावतायत.
हो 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 नाही, पण नाही घालत आहे ना आपण.
मग त्यांना थांबवा ना, ते काहीतरी हे असंच करतात.
हं हो नाही नाही, मी त्यांना सांगितलं ना स्पष्टपणे.
चॅनलचं हे काय पत्रकारिता आहे मला कळत नाही.
हो हो हो
आमचं आहे, आमचा खाजगी पक्षातला आहे, याला काही जाहीर गोष्ट काही करायची नसतात, तरी आपण त्यांचा मान राखला.
हा नाही, मी त्यांना सांगितलं आता की हा विषय आता शिंदे साहेब बघतील आणि आमच्या हा विषय आता संपलाय.
संपला म्हणजे कसं माहिती आहेत ना की त्यांना त्याला ते थांबतच नाहीत, मला माहिती आहे ना त्यांची पद्धत.
हो हो हो
गजानन कीर्तिकरजी, मी पुन्हा तुम्हाला थोडंसं थांबवते आहे. मगाशीही आम्ही सांगितलेलं होतं की जे पत्र शिशिर शिंदेंचं आहे त्याबद्दलच आम्ही तुम्हाला विचारतोय.
ठेवून द्या, ठेवून द्या, ठेवून द्या. हो हो ऐका, ऐका, वाद वाद नाही त्या झाल.
त्याच्यात कुठेही तुमच्या दोघांमध्ये वाद लावून देण्याचा किंवा कुठेही भांडणं लावून देण्याचा आमचा काहीही संबंध नाहीये.
तुम्हाला तुम्हाला ऐका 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 तुम्हाला ज्याने पत्र दिलं त्याला तुम्ही फोनवरती घेतलंय, ज्याच्यावरती आरोप आहेत त्याला फोनवरती घेतलंय.
जे शिशिर शिंदेंचं पत्र होतं त्याबद्दलच तुम्हाला विचारलं गेलं होतं.
तुम्हाला जनतेला योग्य त्याच्यातली काय गोष्ट आहे ती कळावी म्हणून तुम्ही हे सगळं केलेलं आहे, ते मी मान्य करतो. पण आता किती चाळवत आहे तुम्ही, संपला ना
आपण आता
गजानन
विषय,
थांबवूया,
कीर्तिकरजी, गजानन कीर्तिकरजी, गजानन
थांबा आता तुम्ही,
हा विषय थांबवूया आपण आता.
कीर्तिकरजी, ठीक आहे, ठीक आहे, आपण आपण हा विषय संपवूया. मात्र Shishir Shinde शिशिर शिंदेजी, तुमच्या पत्रातलं एक वाक्य असं आहे, एक शब्द असा आहे की मातोश्रीची लाचार श्री.
संपवा संपवा, ठेवून द्या, ठेवून द्या. ऐका, ती हे करते ती मुद्दा म्हणून,
गजानन कीर्तिकरजी, मग त्यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
नाही, आता सोडा ना हा विषय आता. हा,
गजानन कीर्तिकरजी, मातोश्रीची लाचार श्री करणाऱ्यांना पक्षातून प्रचाराचा निरोपाचा नारळ द्या अशा स्वरूपाचं वक्तव्य आहे शिशिर शिंदेंच्या पत्रामध्ये. त्यावर मग गजानन कीर्तिकरजी काही म्हणायचंय का तुम्हाला?
मला काय नाही म्हणायचं.
गजानन कीर्तिकर आणि Shishir Shinde हे दोघंही आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले होते. धन्यवाद तुम्हा दोघांचेही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.